आता सगळं ते viral झाल्यामुळे लक्षात आलं सगळ्यांना.
viral झालं. तेच माझ्या डोक्याला ताप झालाय.
<laughs>
<laughs> मी म्हणते पण हे काय होऊन बसलं म्हटलं. मी हे कौतुकासाठी केलं नाही, हे माझं अचानक झालेलं आहे. मला तर माहितीही नव्हतं ताई येणार आहेत म्हणून, पण अचानक घडलं.
हम्म. आता तुमचे नातवंड सोशल मीडियावरती असतील, तर त्यांनी व्हिडिओ पाहिल्यावर ते काय म्हणाले तुम्हाला मग?
हो. सर्वांनी नातवंडांनी फोन केला.
<chuckles> बर.
एक नातू माझा धाकट्या मुलाचा अर्धा पाऊण तास बोलत होता, आजी काय तू कमाल केलीस म्हणे.
हम्म. <laughs> नमस्कार, मी प्रियांका कुलकर्णी Loksattaच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्या व्हिडिओमध्ये एक आजी या खासदार सुप्रिया सुळे यांच्याकडे टीव्हीवर दाखवल्या जाणाऱ्या जाहिरातींबाबत तक्रार करताना दिसल्या. त्या आजी आज आपल्यासोबत संवाद साधणार आहेत.
नमस्कार.
नमस्कार. तुम्ही सुप्रिया सुळे यांना कुठे भेटलात आणि सुप्रिया सुळे यांच्यासोबत तुमचा काय संवाद झाला किंवा काय चर्चा झाली?
मी पॉवर हाऊसला गेले होते लाईट बिल भरायला.
हं.
तर तेवढ्यात एकाला मी लाईट बिल भरल्यानंतर आले, लाईटबद्दल बोलले त्यांच्याबरोबर. तर ते म्हणले, हा भाऊ आमच्याकडे हे नाही आहे, आम्ही पत्रकार आहोत, तुम्ही ताईंना, सुळेताई येणार आहेत त्यांना भेटा आणि त्यांच्या पुढे तुमची समस्या मांडा म्हणून.
हं. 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 हं.
तेवढ्यात त्या आल्या, मी गेले, त्यांना भेटले, त्यांना सांगितलं सगळं. म्हटलं 10 मिनिटाची जाहिरात, आपलं कार्यक्रम आणि 20 मिनिटाची जाहिरात असते, मग आम्ही काय बघायचं म्हणलं.
हं. हं. हं.
करमणुकीसाठी आम्ही केबल घेतलेला आहे, मग आता एवढे पैसे भरून आम्ही काही जाहिरातीच पाहायच्या का?
हं. हं. मग सुप्रिया सुळे काय म्हणाल्या तुम्हाला? म्हणजे ते
त्या म्हणल्या बरोबर आहे, निदान त्यांनी 20 मिनिटाचा 22 मिनिटाचा कार्यक्रम ठेवून 8 मिनिटाचं जाहिरात ठेवावी म्हणे.
हं.
मला तेवढं कळतंय की ठीक आहे, त्यांना पण पैसा लागतो, व्यवसाय आहे त्यांचा, पण तुम्ही प्रमाणात हे करा ना.
हं. हं. हं.
संपूर्ण महाराष्ट्रात तुमचं केबल आहे ना, मग प्रमाणात तुम्ही पैसे घ्या. 250 रुपये भरायचे महिन्याला आणि त्या जाहिरातीच बघत बसायचे, याला काय अर्थ आहे का?
हं.
हां. आणि कार्यक्रम पण असे ना की काय आता ते बघूशी सुद्धा वाटत नाही हल्लीचे.
हं.
म्हणजे काय ते विलन आणि काय ते विष घालतात आणि हे करतात, त्याला काय अर्थ आहे का? मग त्यापेक्षा ते देवाधर्माचे बघितलेले परवडतात.
हं.
पण थोडं तरी माणसाला आता घरात बसून बसून विचार येतात, हे होतं, तर आपलं करमणुकीचं काहीतरी हवंय ना साधन.
हं. हं.
मग या अशा गोष्टी दाखवून अजून आपल्या डोक्याला ताप होतो.
हं. पण मग तुम्ही दिवसभरात किती वेळ सीरियल पाहत असता?
सिरियल म्हणजे मी माझी आवडती सिरियल फक्त ती ही आहे, काय म्हणतात त्याला, ठरलं तर मग.
ठरलं तर मग, बरं.
त्याच्यात एवढं दाखवलेलं नाही आणि व्यवस्थित तिनं सून कशी सगळ्या आपल्या माणसांना हे करून घेते, सांभाळून घेते.
हं. हं.
परत तारिणी, तेही चांगली सिरियल काय.
हं.
आणि कमळी.
बरं.
हां, शेवटी मग नंतर मी तर स्वामी समर्थांची आणि देवीची तेवढी मालिका बघते.
हं.
त्याला एवढ्या जाहिराती नसतात.
बरं. हां.
देवाच्या मालिकेला कशाला जाहिरात दाखवतील ते.
हं.
आणि विशेष म्हणजे मुख्य आम्हाला मला सांगायचं की ताईंसमोर मला तो विषय काढता आला नाही, मी गोंधळले होते.
हं. हं. हं.
तर आमचा जो रोड आहे ना, नेहरू रोड, तो डेव्हलप करायचा, मोठा करून रोड वायडिंग करा तुम्ही आणि सिग्नल बसवायचं.
हं. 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 हं.
सिग्नल बसवण्याकरता आम्ही 7-8 वर्षापूर्वी सगळ्यांच्या इथल्या एरियातल्या सगळ्यांच्या सह्या घेतल्या आणि कमिशनर ऑफिसला ती प्रत दिली.
हं. हं.
पुन्हा तुमचं ट्रॅफिक पोलिसांच्या ऑफिसला प्रत दिली, पण त्याची कोणी दखलच घेतली नाही.
हं. बरं.
अरविंद शिंदे तेव्हा आमच्या एरियाला नगरसेवक होते, त्यांनी पण प्रयत्न केला, पण काही त्यांनी दखल.
हं. हं. हं.
आता प्रत्येक वेळेला जायला कोण रिकामा आहे? तेव्हा माझे मिस्टर होते, पाहुणे वधूवराचं मी करत होते तेव्हा सारखी माणसं येत होती माझ्याकडे, त्यामुळे मला जायला वेळ मिळाला नाही.
हं. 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 हं.
बाकी कोणी धाडस करत नाही, मग मीच त्यांना घेऊन जायची. पण नाही म्हणे तिथं सिग्नल होणार नाही, नाही तर पुतळा हटवावा लागेल. ठीक आहे ना, पुतळा थोडासा बाजूला सरकवा आणि तिथे सिग्नल उभं करा.
हं. हं.
एवढं गावागाव कितीतरी ऍक्सिडेंट झाले इथं, जागेवर लोक गेलेली.
हं. या सगळ्या समस्या ज्या आहेत, तर तुम्हाला असं म्हणजे कोणता असा नेता आहे जो या समस्या सोडवू शकतो असं तुम्हाला वाटतं?
हा, तसं तर मला वाटतं आता आमचे शिंदे साहेब होते ना, अरविंद शिंदे, त्यांनी केलं असतं, पण त्यांना आता प्रदेश त्यांचं प्रमोशन झालं, प्रदेशाध्यक्ष काय म्हणतात ना, तर त्याच्यावर त्यांना हे मिळालेले, त्यामुळे आता इथलं त्यांना नगरसेवक पद नाही त्यांचं राहिलं.
बरं. हं. हं.
एका फोनवर.
तुम्हाला काय वाटतं लोकांनी कोणकोणत्या अशा समस्या आहेत ज्या नेते मंडळींकडे मांडायला हव्यात?
हेच की पाण्याचं, पाणी तर आम्हाला सगळीकडे पाणी आहे बघा प्रेशरने, आणि आमच्या इथं सकाळी पहाटेपासून पाणी सोडतात, सुतळीसारखं पाणी.
हं. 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 हं.
कशी कामं करायची सांगा.
हं.
आणि ऐन कामाच्या वेळेला 9 वाजता परत पाणी घालवतात आणि 10:30ला सोडतात.
हं. हं.
फक्त 11 ते 12 वाजेपर्यंत प्रेशरने असतं पाणी.
हं.
काय करायचं माणसाने सांगा. सणाच्या वेळेला तर विचारूच नका. आणि सगळं आता लोकांची स्वच्छतेची कामं असतात, मग ह्या वेळेला 4-8 दिवस तुम्ही सोडा ना पाणी प्रेशरने, म्हणत नाही दिवसभर सोडा म्हणून, ते सुद्धा नाही.
हं. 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 हं.
तर एवढे सोन्यासारखे सण गेले, दसरा हे ते, पण नाही ते लोकांनी पाणी सोडलं. आम्ही खूप वेळा क्षत्रिय कार्यालयात जाऊन आलो. अरविंद शिंदे आमच्या बरोबर आले, तिथे मिटिंगही झाल्या कॉर्पोरेशनला, पण नाही त्यांनी दखल घेतली. मग असं का शनिवारात आहे, नाना पेठेत आहे, मग आमच्याच एरियाला का नाही? आता मी गुडघ्याने त्रस्त नसते झाले ना, तर हेलपाटे घालून घालून त्यांचा घाम काढला असता मी. पण आता मला होत नाही. प्रत्येक वेळेला रिक्षाला पैसे घालवायचे कुठून?
मग आता तुमचा हा व्हिडिओ जो व्हायरल झाला त्यानंतर तुमचे नातेवाईक तुम्हाला काय म्हणाले?
म्हणे खूप चांगलं तुम्ही हे दिलं म्हणे. जाहिरातीचं बऱ्याच दिवसापासून माझ्या डोक्यात घोळत होतं, वैतागले होते. मग सिरियलची मजाच जाते ना निघून. ज्या घेण्यासारख्या सिरियल आहेत त्याला बी भरपूर जाहिराती.
आता तुमचे नातवंड सोशल मीडियावरती असतील तर त्यांनी व्हिडिओ पाहिल्यावर ते काय म्हणाले तुम्हाला?
सर्वांनी नातवंडांनी फोन केला. एक नातू माझा धाकट्या मुलाचा अर्धा पाऊण तास बोलत होता, आजी काय तू कमाल केलीस.
<laughs>
म्हटलं आता तरी वय झालं बाबा, तरुणपणात खूप मी बोलणारी होते, खूप मी उलाढाल्या केल्या. तर त्याच्या आईने पण खूप कौतुक केलं. काय आहे, मी हे कौतुकासाठी केलं नाही, हे माझं अचानक झालेलं आहे. मला तर माहितीही नव्हतं ताई येणार आहेत म्हणून, पण अचानक घडलं ते. मला माझी त्यांची भेट व्हायची होती म्हणून. पण त्यांना पटलं, सुळेताईंना पटलं ते, म्हणे बरोबर आहे तुमचं. त्यांनी निदान 8 मिनिटं हे दाखवावे जाहिरात, कारण म्हातारी माणसं घरात, आता मुलं मुली कुठं बघायला असतात, ते कामाला जातात दिवसभर, त्यांना तर माहिती नसतं काय काय जाहिराती काय नाही. मग सकाळी जे जातात ते रात्री 7-8 वाजता येतात, आणि आलं तर मग स्वयंपाकाची घाई, घरातल्या कामाची घाई, कुठं त्या TV लावून बसतात. माझी सून पण, सुना कोणीच बघत ज्या घरात आहेत ना दोघी त्या, पण ती पण नाही जास्त बघत, त्या दोघी पण नाही जास्त.
नाही. म्हणजे वेळ जावा म्हणून तुम्ही सिरियल वगैरे
हो, मग आता काही काम नाही ना, सुना डबा पाठवतात आणि मग स्वयंपाकाचा प्रश्नच नाहीये. आता बघा दिवाळीचं काल थोडं थोडं मुलांनी आणून दिलं त्या आंघोळीचं वगैरे काय. तर मुलं सुना माझ्या सगळ्या चांगल्या देतात, आणून करतात, लक्ष देतात, औषध पाणी करतात. अजून मला गुडघ्याचं औषध चालू आहे. फार तुमचं ते कमांड हॉस्पिटलपर्यंत पोरांनी नेलं.
पण इतकं सगळं असूनही तुम्ही एवढ्या समस्या मांडताय.
नाही, मला ते आवड आहे पहिल्यापासून, समाजकार्याची आवड आहे मला. आपल्यामुळे इतरांना सोय होत असेल इतरांची तर ठीकच आहे ना. मला त्यात काही हे वाटत नाही.
पण आता पायामुळे मी गळून गेलेले. मला इथं चौकापर्यंत चालायचं जीवावर येतं, मग घामाघूम होते, दमते, असं होतं. सगळी माझी तपासणी झाली. पूर्वी मी भरपूर चालत होते हो हे वधूवरासाठी. बसने माझा प्रवास व्हायचा. 20-40 रुपयाचा आपला पास काढायचा, मग तिथून पुढं चालायचं असलं की
त्यावेळेला तुम्हाला असं सगळ्या समस्या वगैरे वाटायचं का की कोणासमोर तरी मांडाव्यात, यावर काहीतरी काम व्हावं?
हो. नाही नाही, ते वधूवराचंच माझ्या डोक्यात असायचं ना. हे इतर गोष्टीचं मी हे करत नव्हते. तरी काय काय गोष्टी मी केलेल्या आहेत अशा शेजाऱ्या पाजाऱ्यांना घेऊन, तेवढ्या केलेलं आहे थोडक्यात, पण जास्त हे नाही आहे. आणि आम्हाला काही शूटिंगचं घ्यायचं त्याचे काही लोभ नाही असं नव्हतं.
हां. आणि तेव्हा सोशल मीडिया पण फार हां.
हां,
आता सगळं ते viral झाल्यामुळे लक्षात आलं सगळ्या.
viral झालं, तेच माझ्या डोक्याला ताप झालाय.
<laughs>
<laughs> मी म्हणते पण हे काय होऊन बसलं म्हटलं.
<laughs>
हा, जेवता जेवता पण उठावं लागतो फोन उचलायला.
अरे बापरे!
अशी परवड झाली नातेवाईकांची, ओळखीच्यांची.
<chuckles> पण कौतुक होतंय आजी तुमचं खूप. हं.
कौतुक होतंय, बरोबर आहे हो.
हो.
पण मी तर हे कौतुकासाठी केलं नाही, मी आपलं सभागृही बोलून गेले.
केलं नव्हतं. हां.
आणि नंतर काय तुम्हाला सांगते, मुंबई, कोल्हापूर, सोलापूर नातेवाईक आहेत ना, जत इथून तिथून सगळीकडून फोन आले.
सगळीकडून. वाह!
आणि पुण्यात तर जास्त करून आमचे पुण्यात नातेवाईक आहे.
हं.
मग म्हणून मी काय ते मी श्रावणीला म्हणले, श्रावणी काय गे डोक्याला माझ्या तापच. <laughs> मला म्हणले काय टेन्शन घेऊ नका, अजून उद्या एक नात आहे माझी.
श्रावणी म्हणजे तुमची नात. हां. पण आता नातवंड एकदम खुश असतील की आजी viral झाली, फेमस झाली.
<laughs> म्हणतात ना, मित्र म्हणतात, अरे तुझ्या आजीसारखी बाई दिसती, कोण आहे? तर तो म्हटला माझी आजीच आहे ती.
अरे वाह!
अरे वा वा म्हणे, viral झाली आजी तुझी.
<chuckles> आजी, तुम्ही इतका मनमोकळेपणाने आमच्यासोबत संवाद साधला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
हां, नमस्कार.